हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे शुक्रवार आणि जी गुलाबाची छोटी कळी होती ती आज थोडीशी मोठी झालेली आणि आज दुपारी व्हिडिओ टाकणं झालं नाही, तर आज सकाळचं काही थोडंफार आणि संध्याकाळचं थोडंफार काय शूट केलेलं आहे ते आता संध्याकाळी मी अपलोड करते. हा जसा वेळ भेटेल तेव्हा, ज्या संध्याकाळी किंवा सकाळी, ह्या दोन वेळेमध्ये कुठल्या तर एका वेळेला येतोय मग. तर दूध आता थोडं जास्त निघतंय आणि आता हे संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे इथं. आणि आता हे चहा केलेला होता, तर दूध काढायच्या अगोदरच चहा केलेला. नंतर चहा दिला सगळ्यांना.
बिस्किट त्या स्टीलच्या डब्यात घेतले.
आणि आज रताळं आलेली होती जिथं दारात विकायला, तर चांगली होती. 2 किलो घेतलेली. आता रताळ्याच्या खीस किंवा हे आपण वाळवून ठेवून परत पण यूज करू शकतो किंवा भातुडेसुद्धा केल्या जातात रताळ्याच्या. पण ते म्हटलं अजून आत्ता चालू झालेत रताळे, अजून भरपूर दिवस येत, म्हणजे 2-4 महिना तरी ते मिळतात, पाऊस जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत. तर अजून थोड्या दिवसां आल्यानंतर नंतर घेऊया म्हटलं. तर जास्त मोठी घेतली नाहीत मी, अशीच घेतलेली छोटी छोटी.
ये जावा इकडं आल्यावर.
आणि खीस वगैरे करायचं झाला तर मग थोडीशी मोठी घेतली तर चालते. तर हे 5 महिन्याची पांढरी असतात ती 5 महिन्याची असतात आणि लाल असतात ती 2.5 महिन्याची. तर ही देशी रताळ असतात पांढऱ्या कलरची. आणि आज थोडा किराणा आणलेला होता, तर तो पण भरून ठेवायचा आहे. यात लागतं आपल्याला जास्त म्हणजे साखर, तांदूळ, शेंगदाणं, तेल कॅन्टीनमधलंच आणलेलं असतं, आता ते संपलं तर परत होतं. आणि डाळी, बाकीचं जे चहा पावडर वगैरे असलं कॅन्टीनचं असतं तर ते इथून नाही आणत मग. तर जे रिकामं डबं झालं होतं ते मी घासून ठेवलं होतं अगोदरच, आणि जे आता थोडंच आहे ते मग नुसतं आता पुसून ठेवते. आणि जो आधीचा थोडा किराणा शिल्लक आहे तो मग असा काढून घेतला, तांदूळ वगैरे ते वरती ठेवते. मग खाली राहिलं की मग त्या आळ्या वगैरे होत्या त्या. तांदूळ कसं आपण उन्हात वाळवू ते म्हणजे वाळवला जात नाही तांदूळ शक्यतो, त्यामुळे अगोदरचा असा वरती ठेवला आणि आता आणलेला तो खाली, म्हणजे वरचा आहे तो जुना तांदूळ संपून जाईल, मग खालच्याचा वापर होईल. आणि बिस्किटात किती पण ब्रँड येऊ द्या, पार्लेजी हे बऱ्याच जणांच्या घरात आवडतं. किती वेगवेगळे प्रकार आलेले आहेत नवीन, पण पार्ले सगळीकडेच म्हणजे बऱ्यापैकी पार्ले हा चालतोय.
शेंगदाणा आता एवढं ओलसर येत नाहीत, पावसाळा असेल तर मग शेंगदाणं उन्हात वाळवूनच ठेवावं लागतं किंवा भाजून ठेवलं तर, नाही तर लगेचच खराब होतात. पण आता चांगले वाळलेले येतात, त्यामुळं मी उन्हात ठेवले नाहीत. जुनं शेंगदाणं थोडंसं होतं तर ते भाजायचं आहेत, पण आज असंच ठेवलं, वरती ठेवलं ते, म्हणजे वरच्यावर परत घेऊन भाजता येतं. मग ते लगेच कपाट पण थोडंसं म्हणजे पुसून लावलं की मग बाजार भरल्यावरती व्यवस्थित वाटतं. घासायचं नाही झालं आपण नुसतं पुसलं तरी फ्रेश वाटतं. तर डाळी पण सगळ्या तुरीची, मुगाची, मसूरची आणि मटकीची होती. अर्धा किलो एवढी डाळ आणते, म्हणजे ते 15 दिवस 3 आठवडे जाते, महिन्याच्या आत संपून जाते. म्हणजे महिन्याच्या वर ती जातील एवढ्या जास्त आणत नाही, कारण परत त्यात किडं होते, मग वाळवण्यापेक्षा आपलं जेवढं लागतं तेवढं महिन्याच्या आत संपावं असंच डाळी भरल्या. तर सकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर मी हा बाजार सकाळी आणला होता इथनं गावातनंच आणलेला, तर तो परत ठेवल्यानंतर आता झाडून घेतलं आणि सगळी कामं आता माझी झालेली आहेत. तर आज ना हे एक मी फ्लिपकार्टवरचं मागवलेलं होतं पार्सल, जे की ह्यांच्यासाठी होतं, केसांना कलर करण्यासाठी. आता केस जर पांढरी झाली तर मी लावते, पण माझी पण झालीत पांढरी बऱ्यापैकी, तर पण लाल शक्यतो मी जे नॅचरल आहे ते एकदा लावते कधी म्हणजे, आणि जास्तच मला लाल वाटायला लागले तर मग मी परत हे थोडंसं अगदी लावते जिथं व्हाईट दिसतात तिथं, कारण ब्लॅक कलर करून केस आपली बऱ्यापैकी जातात, म्हणजे कलरमुळं खराब होतात. हे कलर कोणतंही फ्रूटचं जरी असलं तरी केमिकलशिवाय ते बनतच नाही, कारण ब्लॅक कलर यायला तो नॅचरल कलर येत नाही. त्यामुळं ते शेवटी कितीही ते लिहिलं त्याने फ्रूट्स वगैरे भरपूर दाखवलं ह्याच्यावर, पण ते केमिकल राहतं. आता इन्ग्रेडियंट वाचल्यानंतर अमोनिया फ्री येते, पण पांढऱ्या केसांना कसं काळा कलर केला तर तो 10 दिवसात परत पांढरं होतं आहे, आणि हे कलर करणं खरं नको वाटतंय सारखं. मग हे मागवलं आहे आता, हे पहिल्यांदा मागवलं आहे मी हे, अगोदर दुसरं यूज करत होते. 370 रुपयेच होतं ते अर्बन हेअर कलर म्हणून आहे फ्रूटचं. अशा 2 बॉटल आहेत, एकावर बी आणि नाही नाव बी आणि ई अशा 2 प्रकारच्या आहेत त्या, दोन्ही मिक्स करून त्याच्यावर दिलेले माहिती त्याप्रमाणे यूज करू शकतो. तर फ्रूटचं आहे म्हणून असं दिले. आता बघू ह्याचं वापरल्यानंतर ह्याचा रिव्ह्यू मी परत सांगेन तुम्हाला.
तर इथं आता दही मिरची असते, दह्यातली मिरची ती बनवायची होती. तर आज सकाळचं स्वयंपाक झाल्यानंतर हे बनवलं होतं. तर मिरच्या धुवून घेतल्या आणि थोडं आता भाजून नाही घेतल्या तरी चालेल, आपण ह्याला परत भाजणारच आहे, पण तरी पण थोड्या मी भाजून घेतल्यास. जसं की आपण ठेचा जो बनवतो खरडा त्या पद्धतीने थोडं अगदी थोडंसं तेल टाकलं, परत टाकणार आहे त्यामुळं. आणि मिरच्या भाजल्या की भाजत आल्या की यामध्ये लसूण पण टाकला, कोथिंबीर थोडीशी शिल्लक होती. आज शुक्रवार आहे म्हणल्यावर बऱ्यापैकी भाजीपाला संपलेला असतो सगळा. लसूण टाकला, लसूण थोडा जास्तीचाच घालायचा. आणि नंतर याच्यात शेंगदाणे थोडं, तर शेंगदाणे टाकलं तरी चालतील, नाही टाकलं तरी ऑप्शनल आहे. भाजलेले शेंगदाणे आहेत जे की आपलं भाजीसाठी यूज करतो तेच टाकलेले आहेत. आणि हे आता काढून घेतलं, थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवून दिलं. आणि थंड झाल्यानंतर हे परत मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. वाळवणातली दही मिरचीसुद्धा बनवली जाते. आता तेल घेतलं, इथं तेल थोडं जरा जास्तच ह्या अशा Recipe त लागतंय. जिरं मोहरी तेलामध्ये फुलून चांगली फुलल्यानंतर यामध्ये आता गॅस बंद केला, कारण मग हे जे हळद पावडर थोडीशी टाकली, जिरा पावडर आणि धना पावडर टाकलेले. आता मिरची जास्त तिखट नव्हती म्हणून मी थोडीशी मिरची पावडर टाकलेली, काश्मीरी लाल तिखट असतं ते टाकलेलं आहे. मिरची तर तिखट असेल तर नाही टाकली तरी चालते, पण उन्हाळ्यात कशा मिरच्या जास्त तिखट येत नाहीत. आणि हे मिक्सरमधून बारीक केलेलं मिरचीचं वाटण यामध्ये टाकायचं आणि हे व्यवस्थित असं ह्या मसाल्यासोबत परतून घ्यायचं. आता गॅस परत चालू केला आहे. मसाले टाकताना बंद करून टाका, नाही तर ते पटकन जळतील. तर असा ठेचा किंवा दह्यात दही मिरची छान लागते. यात थोडं आता 2 चमचे फ्रेश असं दही टाकलं आणि ह्याला आता चांगलं तेल सुटेपर्यंत परत परतून घ्यायचं. आणि थोडंसं मीठ यामध्ये, म्हणजे अगोदर मीठ टाकलेलं नाही त्यामुळे जेवढं लागणार आहे तेवढं आता शेवटी टाकून घ्यायचं. तर आज जेवण मुलांच्या डब्यासाठी आज हे बनवलेलं ग्रीन पीस बनवतो आपण, त्या म्हणजे पनीरच्या भाजी टाईपच, तसं पनीर फक्त त्यात ॲड नाही, तीच प्रोसेस. तर हे तयार झालेले आता. नंतर हे मला वाटतं फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, दही असल्यामुळे वरती किती दिवस राहतं हे माहीत नाही एवढं, कारण हे मी आता पहिल्यांदाच बनवले. दह्यातली मिरची असते ती आज, या अगोदर बनवलेली नव्हती. तर असं आहे आजचं जेवण. आज भाकरी नाही, रोटी बनवलेली होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.